सर्व रचनांचं मिश्रण, सर्व भाव या आजच्या या शोमध्ये आपल्या जगभरातल्या मान्यवरांच्या सुंदर सुंदर रचनांमध्ये दिसून येत आहेत. मी माझ्या एका चारोळीमध्ये लिहिलं आहे की भावनांची साद आली की लेखणीतून शब्द ओळीत येतात. भावनांची साद आली की लेखणीतून शब्द ओळीत येतात. कधी कळत तर कधी नकळत मनातले भाव शब्दबद्ध होतात. कधी कळत तर कधी नकळत मनातले भाव शब्दबद्ध होतात. ही माझी चारोळी होती. आणि माझ्या दुसऱ्या एका चारोळीमध्ये मी लिहिलंय की वावडे नव्हतेच कधी नेत्रांना आसवाचे, वावडे नव्हतेच कधी नेत्रांना आसवांचे, आशेने जरासा दिला होता अवचित धोका. वावडे नव्हतेच कधी नेत्रांना आसवांचे, आशेने जरासा दिला होता अवचित धोका. आजही असते अवती भोवती गर्दी सारी, आजही असते अवती भोवती गर्दी सारी, परी न चु परी चुकला न तुझ्या विना, परी चुकला न तुझ्या विना कोणासाठी हृदयाचा ठोका, परी चुकला न तुझ्या विना कोणासाठी हृदयाचा ठोका, हृदयाचा ठोका. तर या माझ्या चारोळी होत्या श्रोते हो. आणि माझ्या या चारोळीनंतर आपण आपल्या आजच्या शोमधल्या पुढच्या एका सुंदर अशा चारोळीकडे वळूयात, ज्यामध्ये अरुणा पवार मॅडम लिहित आहेत धुळे येथून. अरुणा पवार मॅडम यांनी धुळे येथून लिहिलं आहे की घेणार अजून किती नराधम इथे बळी, घेणार अजून किती नराधम इथे बळी, का खुडतात अशा फुलण्या आधी कळी, का खुडतात अशा फुलण्या आधी कळी, फुलण्या आधी कळी. तर खरंच अगदी काळीज चर्र करणारे असे हे भाव, असे हे शब्दांकन, हे प्रश्न विचारलेला आहे मॅडमनी सर्व समाजाला की अजून किती बळी घेणार आहात, अजून कधी ही प्रवृत्ती संपणार आहे, का फुलण्याआधी कळ्या खोडल्या जात आहेत. खूप हृदयस्पर्शी भाव असलेली मॅडमची ही सामाजिक विषयावरची सुंदर अशी चारोळी. आणि पुढच्या चारोळीमध्ये अरविंद म्हात्रे सरांनी लिहिले गौरीपाडा कल्याण येथून. अरविंद म्हात्रे सर लिहित आहेत गौरीपाडा कल्याण येथून पोरी या शब् या शीर्षकाच्या अनुषंगाने सरांनी लिहिलं आहे. पोरी या शीर्षकाच्या अनुषंगानं सर लिहित आहेत की हल्लीच्या या वाईट परिस्थितीत पोरी आता तुला गंभीर व्हायला हवे. हल्लीच्या या वाईट परिस्थितीत पोरी आता तुला गंभीर व्हायला हवे, मदतीची अपेक्षा करण्याऐवजी, मदतीची अपेक्षा करण्याऐवजी पोरी आता तुला खंबीर व्हायला हवे, पोरी आता तुला खंबीर व्हायला हवे. तर सर्व मुलींना एक सुंदर सकारात्मक असा संदेश देणारी सरांची ही अप्रतिम अशी चारोळी होती की परिस्थिती वाईट आहे, तू स्वतःच खंबीर हो, तू कोणाकडून मदतीची अपेक्षा करू नको, तू खंबीर झाली पाहिजे, तू गंभीर असली पाहिजे, तुला प्रत्येक गोष्टीचं भान असलं पाहिजे. कुणीतरी येईल, तुला मदत करेल, तुला वाचवेल ही अपेक्षा सोडून दे.
तू गंभीर हो, परिस्थितीचं भान राख. समोरचा काय बोलतोय, कशासाठी बोलतोय, कशासाठी तुझ्याजवळ येतोय, ह्या गोष्टीचं तू भान राख. समाजातली ही वासनांध अशी प्रवृत्ती जी आहे त्याला तू ओळख आणि तू कोणाकडून मदतीची अपेक्षा न करता स्वतः सावध राहा, स्वतः तू खंबीर राहा, तू त्याचा मुकाबला करायला शिक. असा सुंदर असा सामाजिक संदेश देणारी सरांची ही अप्रतिम अशी चारोळी होती श्रोते हो. आणि याबरोबरच पुढच्या एका चारोळीमध्ये विजय शिर्के सरांनी लिहिले छत्रपती संभाजीनगर येथून. विजय शिर्के सर लिहित आहेत छत्रपती संभाजीनगर येथून राख या शीर्षकाखाली. राख या शीर्षकाखाली सरांनी लिहिले की मृत्यू असे अंतिम सत्य कधी कोणाला चुकत नाही. मृत्यू असे अंतिम सत्य कधी कोणाला चुकत नाही. शरीराची होते राख शेवटी, शरीराची होते राख शेवटी, सोबत काही घेऊन जात नाही, सोबत काही घेऊन जात नाही, सोबत काही घेऊन जात नाही. आणि अगदी खरं आहे की मृत्यू हे अंतिम सत्य आहे आणि त्याला स्वीकारून ते लक्षात ठेवून आपण जीवनाचा प्रवास केला पाहिजे, म्हणजे हव्यास कमी होतो. म्हणजेच जी इतरांकडून आपण फसवणूक करतो, इतरांना ज्या गोष्टी आपण खूप सारं मिळवण्यासाठी आपण कोणत्याही थराला जातो, त्या गोष्टी करत असताना जर मृत्यू हे अंतिम सत्य आहे, आपली राख होणार आहे आणि आपण सोबत काही घेऊन जाणार आहे जाणार नाही, हे आपल्याला जेव्हा वारंवार लक्षात राहील तेव्हा मात्र हव्यास कमी होईल, इतरांची लुबाडणूक करणं बंद होईल, फसवणूक करणं बंद होईल आणि सरांनी सोबत काही घेऊन जात नाही या शेवटच्या ओळीमध्ये महत्त्वाचा असा संदेश दिलेला आहे. आणि जगण्याचे अर्थ समजणाराला मरणाची भीती हवीच कशाला. मी माझ्या एका चारोळीमध्ये लिहिलेलं आहे की जगण्याचे अर्थ समजणाराला मरणाची भीती हवीच कशाला, मनसोक्त जगून झालं की निवांत झोपावं मरण घेऊन उशाला, निवांत झोपावं मरण घेऊन उशाला. कारण आपल्याला एकदा मरण हे अंतिम सत्य आहे आणि ते आपण लक्षात ठेवलं की बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत त्या आपण सुखापेक्षा समाधान मानायला शिकतो. इतरांकडे नाही, आपल्याकडे आहे याचं आपल्याला समाधान वाटायला लागतं. ज्या नाहीत त्याचा हव्यास करतो, ज्या नाहीत त्याच्यासाठी कोणत्याही थराला जाण्याचा प्रयत्न करतो. म्हणून जाताना रिकाम्या हाताने जायचं आहे सरांनी सांगितलं आहे. खूप अप्रतिम सुंदर अशी ही चारोळी होती. आणि पुढच्या एका चारोळीमध्ये सौ कल्पना चांदमलजी बंब जैन मॅडम लिहित आहेत चिंचवड पुणे वाल्हेकरवाडी इथून. सौ कल्पना चांदमलजी बंब जैन मॅडम यांनी चिंचवड पुणे वाल्हेकरवाडी येथून लिहिलं आहे की प्रगतीच्या पंखांची मुलीच द्यावी भेट, प्रगतीच्या पंखांची मुलीच द्यावी भेट, आत्मविश्वास निर्माण होई काळजात थेट. आत्मविश्वास निर्माण होई काळजात थेट. तर मुलींना प्रगतीच्या पंखांची भेट द्यावी म्हणजे काळजामध्ये आत्मविश्वास निर्माण होईल. मुलींना आत्मविश्वास दिला पाहिजे, प्रगतीच्या पंखांची भेट दिली पाहिजे. असा सुंदर असा सामाजिक सकारात्मक संदेश मॅडमच्या या अप्रतिम अशा चारोळीमध्ये होता. आणि पुढच्या एका चारोळीमध्ये सौ माधुरी म इनामदार मॅडम लिहित आहेत मिरज येथून. सौ माधुरी म इनामदार मॅडम यांनी मिरज येथून लिहिलं आहे की न्यायदान येथील आंधळे राक्षसी लोकांचा वाढला भार. न्यायदान येथील आंधळे राक्षसी लोकांचा वाढला भार, स्त्रीच्या अब्रू रक्षणार्थ आता श्रीकृष्णा तू घे फिरुनी अवतार. स्त्रीच्या अब्रू रक्षणार्थ आता श्रीकृष्णा तू घे फिरुनी अवतार, तू घे फिरुनी अवतार. आणि खरंच की राक्षसी लोकांचा भार वाढलेला आहे, जलद न्याय मिळत नाही, ताबडतोब कारवाई होत नाही. त्यामुळे स्त्रियांच्या आबरूंच्या रक्षणासाठी श्रीकृष्णाला आळवणी करणारी मॅडमची ही रचना की तू पुन्हा एकदा अवतार घे. खूप अप्रतिम असं शब्दांकन यामध्ये होतं. क्षमा शीर्षकाखालील पुढच्या एका सुंदर आपण चारोळीकडे वळूयात. क्षमा या शीर्षकाखाली गिरीश राधाकृष्ण भट सरांनी पनवेल येथून लिहिलंय. गिरीश राधाकृष्ण भट सर लिहित आहेत पनवेल येथून की चूक झाल्यावर मग शिक्षा कोणीही करतो, चूक झाल्यावर मग शिक्षा कोणीही करतो, क्षमा करणारे मन मोठे नेहमी ठेवतो, क्षमा करणारे मन मोठे नेहमी ठेवतो. आणि अगदी खरं आहे की चूक झाल्यावर शिक्षा करणारे खूप लोक आहेत, पण चूक झाल्यानंतर क्षमा करणाऱ्यांची संख्या खूप कमी आहे. आणि चूक ही कोणाकडून होत नाही, ती प्रत्येकाकडून होते. परंतु आपल्या स्वतःच्या चुकीसाठी आपण न्यायाधीश असतो आणि इतरांच्या चुकीसाठी आपण वकील बनतो. ही एक म्हण आहे. म्हणजे इतरांच्या चुकांना आपण चुका म्हणतो आणि त्या चुका सेम टू सेम जेव्हा आपण करतो तेव्हा आपण त्याचे खुलाशाने देतो. आपण स्वतः कसे बरोबर आहे हे सिद्ध करण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळे जसं की सरांनी म्हटले की मोठ्या मनाची माणसं ही क्षमा करतात. आपण स्वतः ठरवायचं आहे की आपण क्षमा करायची का शिक्षा द्यायची. खूप सुंदर असं शब्दांकन सरांच्या या रचनेमध्ये होतं. पुढच्या एका आपण रचनेकडे वळूयात, ज्यामध्ये सचिन कमल गणपतराव मुळे सरांनी लिहिलं आहे परभणी येथून. सचिन कमल गणपतराव मुळे सर लिहित आहेत परभणी येथून, कित्येक अडचणींवर मात करून पुढे आलो, कित्येक अडचणींवर मात करून पुढे आलो, जिद्द मनात खूप आहे, जिद्द मनात खूप आहे, संकटावर मात करत गेलो, संकटावर मात करत गेलो. वाह, एक मोटिवेशनल अशी ही चारोळी की अडचणी कितीतरी आल्या, त्या येतील, त्या जातील, मागेही आल्या, आताही आहेत, पुढंसुद्धा येतील. प्रश्न असा आहे की आपण त्यावर मात कशी केली? आपण त्यावर मात करण्याचा प्रयत्न केला का? आपण हारून काहीच प्रयत्न कर न करता आपण बसलो का? आपण त्या अडचणींपासून दूर पळालो का? आपण त्या अडचणींशी लढलो का? जसं सरांनी लिहिलं आहे की प्रत्येक कित्येक अडचणींवर मात करून पुढं आलो, त्याचं कारण होतं की जिद्द मनात होती आणि मनात जिद्द होती म्हणून संकटांवर मात करत गेलो. ज्याच्या मनामध्ये जिद्द असते त्याच्यासमोर अडचण ही छोटी असते. जगात अशी कोणतीही अडचण नाही की ज्याच्यावर मात करता येत नाही. जगात असा कोणताही प्रॉब्लेम नाही ज्याचं सोल्युशन नाही. कधी त्याला वेळ द्यावा लागतो, कधी त्याला पैसा घालवावा लागतो, तर कधी त्या गोष्टी ज्या आहेत त्या काही दिवसासाठी पेंडिंग ठेवाव्या लागतात. काही प्रश्न हे अनुत्तरितपणे सोडून द्यावे लागतात, ते पुढे जाऊन आपोआप सुटून जातात. जसं सरांनी लिहिलं आहे की मनामध्ये जिद्द होती म्हणून संकटांवर मात करत गेलो. मनात जिद्द असल्यावर कोणतंच संकट हे कधीच मोठं असू शकत नाही, असा सुंदर सकारात्मक संदेश सरांच्या या अप्रतिम अशा चारोळीमध्ये होता. आणि पुढच्या एका सुंदर चारोळीमध्ये आसवे या शीर्षकाखाली सौ अंजली रोहित फिसरेकर मॅडम यांनी धाराशिव येथून लिहिले. सौ अंजली रोहित फिसरेकर मॅडम लिहित आहेत धाराशिव येथून की आसवे लपवू कसे मी कळले कधी ना मजला, आसवे लपवू कसे मी कळले कधी ना मजला, आसवेच मित्र माझी सुखदुःख प्रसंगाला, आसवेच मित्र माझी सुखदुःख प्रसंगाला. आणि अगदी खरं आहे की आसव अश्रू जे लपवता येत नाहीत, ती जे अश्रू असतात ते अश्रू हे आपण एकांतात असल्यानंतर आपल्या सुखदुःखाच्या प्रत्येक क्षणांमध्ये आपली सोबत करतात. आपण एकट्यामध्ये रडू शकतो, आपण आनंद साजरा करू शकतो. जेव्हा आपल्यासोबत कोणी नसतं, जेव्हा आपलं मन विषण्ण होतं, खिन्न होतं, मनामध्ये विचारांची वादळं उठतात, असं का, माझ्यासोबतच का, हे प्रश्न जेव्हा मनामध्ये उपस्थित होतात, चूक नसताना भोगावे लागलेले भोग आणि ज्याच्याशी आपला काही संबंध नाही त्यासाठी ठरवलं गेलेलं दोष दोषीपण, खूप सारे असे प्रसंग असतात ज्यामध्ये आपल्याला दुःख होतं, वेदना होतात, त्रास होतो. आणि जेव्हा आपण दुःखी होतो तेव्हा आपोआप डोळ्यातून अश्रू बाहेर पडतात. ते अश्रू आपले सोबती असतात.
आणि त्या अश्रूंबद्दलचे भाव मॅडमच्या या सुंदर अशा चारोळीमध्ये होते. पुढच्या चारोळीमध्ये सारिका सुशांत जिंतूरकर मॅडम यांनी लिहिले. सारिका सुशांत जिंतूरकर मॅडम लिहित आहेत की विसरावे सारे भेद जपा थोडी माणुसकी, विसरावे सारे भेद जपा थोडी माणुसकी, हवे कशाला वैरत्व सांभाळावी आपुलकी, सांभाळावी आपुलकी. आणि खरं आहे की माणुसकी जपण्याची गरज आहे, भेद हे विसरण्याची गरज आहे आणि वैरत्व जे आहे ते वैरत्व कधी ठेवू नये. आपण आपुलकी सांभाळली पाहिजे, कारण वैरत्व हे पिढ्यानुपिढ्या चालतं. माणुसकी जर आपण विसरलो तर माणसातला हैवान जागा होतो आणि माणसातला हैवान जेव्हा जागा होतो तो स्वतःचंही आणि इतरांचंही नुकसान करतो. म्हणून आपण आपल्यामध्ये माणुसकी ठेवली पाहिजे. कुणाचं तरी दुःख पाहून आपल्या डोळ्यामध्ये अश्रू येणं म्हणजे आपल्याकडं माणुसकी जिवंत आहे याचं सुंदर असं उदाहरण असतं. मग ती व्यक्ती कोणी का असेना, अगदी छोटे छोटे प्रसंग असतात जे पाहिल्यानंतर आपल्या मनाला दुःख होतं, आपल्या डोळ्यातून टचकन पाणी येतं, आपल्याला त्या व्यक्तीसाठी काहीतरी करण्याचे जे भाव आहेत ते मनामध्ये येतात, ते म्हणजे माणुसकी. आणि जेव्हा आपण इतरांसोबत असतो, समाजामध्ये वावरतो, कुटुंबामध्ये वावरतो, तेव्हा आपण त्यांच्याशी जो संवाद करतो तो संवाद प्रेमाचा असला तर आपुलकी जी आहे ती आपोआप वाढत राहते. खूप सुंदर भाव असलेली मॅडमची ही चारोळी. आणि पुढच्या एका सुंदर अशा चारोळीमध्ये सौ मनीषा पटवर्धन मॅडम यांनी लिहिलंय. सौ मनीषा पटवर्धन मॅडम लिहित आहेत की आज संस्कृती हरवली आहे, सांगा जन शोधायची कुठे? आज संस्कृती हरवली आहे, सांगा जन शोधायची कुठे? राहिला नाही धरबंद कोणा, राहिला नाही धरबंद कोणा, वाटते त्यांच्या बुद्धीची घृणा, वाटते त्यांच्या बुद्धीची घृणा. आणि खरं आहे की संस्कृती, सुसंस्कृतपणा आणि एकमेकांचा आदर या सर्व गोष्टी आज हरवत चालल्या आहेत. त्यांना कुठं शोधायचं? कोणाचा कोणाशी ताळमेळ नाही, संवाद नाही, कोणी कोणाच्या मदतीला धावून जात नाही. त्यावेळी या सर्व गोष्टींमुळं त्या संस्कृती हरवलेल्या लोकांच्या बुद्धीची घृणा करावीशी वाटत आहे, असं शब्दांकन मॅडमनी केलेलं होतं. आणि पुढच्या एका ईश्वरी भक्ती ईश्वरी भक्ती या शीर्षकाखाली श्रीकांत पाटील सरांनी राजधानी रायगड येथून पाठवलेल्या सुंदर अशा चारोळीकडे वळूयात. श्रीकांत पाटील सरांनी राजधानी रायगड येथून ईश्वरी भक्ती या शीर्षकाखाली लिहिलंय की आयुष्याची अमूल्य ठेव म्हणजे ईश्वराची भक्ती.
आयुष्याची अमूल्य ठेव म्हणजे ईश्वराची भक्ती, म्हणूनच करून घ्यावी प्रत्येकानं प्रार्थनेची सक्ती, म्हणूनच करून घ्यावी प्रत्येकानं प्रार्थनेची सक्ती. आणि अगदी खरं आहे की जेव्हा माणूस दुःखी होतो, कष्टी होतो, हताश होतो, उदास होतो, सगळे मार्ग बंद झालेले आहेत असं जेव्हा त्याला वाटायला लागतं तेव्हा एकच दार हे कायम चोवीस तास खुलं असतं, ते म्हणजे त्या ईश्वराचं दार, त्या परमात्म्याचं दार, जिथं आपण जाऊ शकतो, मनातलं दुःख वेदना मांडू शकतो, डोळे मिटून नामस्मरण आपण ध्यान करू शकतो. आणि जेव्हा आपण नामस्मरण करतो, जेव्हा आपण ध्यान करतो, जेव्हा आपण मंत्रोच्चार करतो तेव्हा निश्चितपणे मनाला शांती लाभते, मनातली वादळं शमतात. आणि जसं सरांनी म्हटलंय की आयुष्याची अमूल्य अशी ठेव म्हणजे ईश्वराची भक्ती आहे आणि त्या ईश्वराची भक्तीमध्येच जीवनाचं सार सामावलेलं असल्यामुळं प्रत्येकानं ती प्रार्थनेची सक्ती केली पाहिजे. कारण प्रार्थनेनं मन शांत होतं, आपले उद्विग्न असे विचार जे असतात ते शांत होतात, माणूस हा शांत होतो, संयमी होतो. खूप अप्रतिम सुंदर असा संदेश सरांनी त्यांच्या या रचनेमध्ये दिलेला आहे. आणि श्रोते हो, याबरोबरच आपण आपल्या आजच्या शोमधल्या पुढच्या सुंदर सुंदर रचनांचा आस्वाद घेणार आहात. आणि तुम्ही रेडिओ पुणेरी आवाज एकशे सात पॉईंट आठ एफ एम ऐकत आहात आणि तुम्ही तुमच्या आवडीच्या शोमध्ये आहात, म्हणजेच हा खेळ शब्दांचा या कविता व चारोळ्यांच्या शोमध्ये माझ्यासोबत म्हणजेच आर जे कैलाससोबत. आनंदी रहा, आनंद लुटा.